हॉल आहे, प्रशस्त हॉल आहे आणि हॉललाच प्रशस्त अशी गॅलरी आहे. मोठी गॅलरी आहे. गॅलरीमध्ये नळ पण आहे, जिथे तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता. हे किचन आहे. हे बाथरूम आहे. हे टॉयलेट आहे, इंडियन आहे. हा बेड आहे, म्हणजे बेडरूम थोडक्यात. बेडरूम पण मोठा आहे. हा one B H K flat आहे. Sanction N A T P sanction corporation एरियामध्ये दत्तनगर आंबेगाव रोडला आहे. रोड टच बिल्डिंग आहे. ह्याची पार्किंग पण आहे, फोर व्हीलर स्वतःची ह्या फ्लॅटची. पुणे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आंबेगाव दत्तनगर रोड, दत्तनगर चौकातून खाली यायचं आहे. One B H K flat. ही गॅलरी आहे. बिल्डिंगच्या आजूबाजूला पण चांगला स्पेस सोडलेला आहे. लिफ्ट आहे आणि पहिल्याच मजल्यावर फ्लॅट आहे.